नमस्कार सर्वांना, महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र दिन जो आहे हा महाराष्ट्राचा संपूर्ण इतिहास सांगतो आणि महाराष्ट्र हा देशाचा इतिहास सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय महाराष्ट्राचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेकाळी वकील असलेला काजी हैदर हा नंतर औरंगजेबाला फितूर झाला आणि औरंगजेब त्याचा सल्लामसलत घ्यायचा. तर मराठे कोणत्याही परिस्थितीत हार मानायला तयार नव्हते. असं लक्षात आल्यावर औरंगजेबाने एके दिवशी विचारलं काजीला, यार काजी, ये मरहट्टे हारते क्यों नहीं? तेव्हा काजीने खूप छान उत्तर दिलं, जहापना, जब तक ये शिवाजी नाम नहीं भूल जाते तब तक ये हार मानने वाले नहीं. महाराष्ट्राच्या मनामनात शिवाजी महाराज आहेत, नसा नसात शिवाजी महाराज आहेत, रक्ताच्या कणाकणात शिवाजी महाराज आहेत. आणि म्हणून शिवाजी महाराज प्रथम आणि नंतर मग पहिल्या स्थानावरही शिवाजी महाराज, दुसऱ्या स्थानावरही छत्रपती शिवाजी महाराज, तिसऱ्या स्थानावरही छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर मग तेहतीस कोटी देव. हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि हे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. तर अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन.